Hello, मी अपर्णा जग आहे आणि
आणि मी नेहा जाधव. आम्ही दोघी स्त्री सखी एक्झिबिशन चालवतो आणि हे स्पेसिफिकली आम्ही लेडीजसाठी चालू केलेलं आहे, जे घरातून बिझनेस करतात किंवा ज्यांना नवीन बिझनेस सुरू करायचा आहे, छोटे मोठे जे घरातलं ज्यांना बिझनेस ग्रो करायचा आहे, मार्केट आयडिया नाही आहे, त्यांच्यासाठी आम्ही एक मार्केट प्रोव्हाइड करतो इथे.
आम्ही गेले चार वर्ष ह्या एक्झिबिशन असे ऑर्गनाईज करतोय, जे ऑल ओव्हर पुणे आम्ही करतोय. अ, वेगवेगळ्या सोसायट्यांनी पण करतो आणि असे ग्राउंड्सवरती पण करायला लागलोय आता, की जेणेकरून लेडीजला एक्सपोज एक्सपोजर मिळेल अजून अजून. सो आमचा आता अ, जे एक्झिबिशन आहे ते सध्या आहे एल एम डी बावधानमध्ये ग्राउंडवरती. तिथे जवळजवळ आमचे आज चाळीस स्टॉल लागलेले आहेत. तीन दिवसाचं हे दिवाळी धमाका एक्झिबिशन आम्ही ऑर्गनाईज केलेलं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे स्टॉल्स आहेत, जे दिवाळी रिलेटेड लेडीजला शॉपिंग, म्हणजे दिवाळी फराळापासनं ते अगरबत्ती, then Diwali decor and sari, kids jewellery, everything.
Kids, jewellery, sari, हे सगळे स्टॉल आहेत. जरी तुम्हाला प्रमोशनलचे पण तुम्हाला इथं स्टॉल्स भेटतील.
Yes,
लहान मुलांसाठी किड्स किडचे टॉय स्टॉल्स आहेत. बरेचसे ॲक्टिव्हिटीज ठेवलेले आहेत. जोकर आहे, लाईव्ह म्युझिक आहे. तर सगळ्यांनी या आणि इथं एन्जॉय करा. ह्याचबरोबर फूड स्टॉल पण आपल्या इथं आहेत. खाण्याचाही आस्वाद घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.
लगता है. अच्छा अच्छा.
सभी का हार्दिक हार्दिक स्वागत करते हैं.
बरे.
हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे रुपाली खेडकर. अ, माझ्या ब्रँडचं नाव आहे अरुव पैठणी आणि बरंच काही. आज घेऊन आलेली आहे हे सुंदरसे असे पैठणीचे क्लचेस. हे मी ओपन करून आता दाखवतीये. आतमध्ये त्याला एक आतमध्ये त्याला एक कंपार्टमेंट पण आहे. ही एक सुंदरशी अशी त्याला एक चेन स्लिंग म्हणता येईल. अजून एक त्याच्यात व्हरायटी दाखवते.
ही एक नवीन व्हरायटी आहे. You can see the finishing सगळं. आणि ह्याच्यातच हे पैठणीच्या पोटलीज पण आहेत. अशा सुंदरशा पोटलीज आहेत. याच्या व्यतिरिक्त हे असे पैठणीचे ट्रेस, त्याचं फिनिशिंग तुम्ही व्यवस्थित बघू शकता. आणि असे टिश्यू पेपर बॉक्सेस आहेत.
ते ते कापडी येते.
एक मिनिट.